बगळा सर्वत्र आढळणारा पक्षी आहे. त्याची सर्वात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे त्याचा संपूर्ण पांढरा रंग. बगळा साधारणपणे पाणथळी जागेत आढळून येतो. त्याचे मुख्य खाद्य छोटे मासे, किडे, बेडूक, अळ्या, काही प्रकारचे शेवाळी असे आहे. याला इंग्रजीत इग्रेट असे म्हणतात. बगळा सामान्यपणे समूहाने पाण्याजवळ, समुद्रकिनाऱ्याजवळ, शेतात किंवा दलदलीच्या जागी आढळून येतात. त्यांची घरटे पाण्याजवळ तसेच पाण्यापासून दूरच्या झाडांवर असतात. एका झाडावर त्यांची अनेक घरटी असतात. इतर पक्ष्यांमध्ये असलेली तेलग्रंथी बगळ्यांमध्ये अविकसित असते. बगळे पाण्याच्या पृष्ठभागावरून अगदी जवळून उडतात किंवा उथळ पाण्यात हळूहळू चालत जातात. उडताना किंवा चालताना त्यांची नजर भक्ष्याकडे असते. अनेकदा ते पाण्यात एका पायावर स्वस्थ उभे राहून भक्ष्य जवळ येण्याची वाट बघतात. भक्ष्य जवळ आलेले दिसताच ते चपळतेने चोचीत पकडतात आणि गिळून टाकतात. बगळ्यात नर आणि मादी यांचा रंग सारखाच असतो. मात्र विणीच्या हंगामात चोच व पाय यांचा रंग भडक तपकिरी किंवा करडा होतो. या काळात त्यांची पिसेही गडद रंगाची दिसून येतात.